आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जनसुराज्य पक्ष ताकदीने लढणार आहे. त्या पद्धतीने आमची तयारी सुरू झाली आहे. kolhapur महानगरपालिकेत काय करायचं यासंदर्भात आमच्या चर्चा सुरू आहेतच. मात्र वडगाव, गडहिंग्लज, मलकापूर, panhala, सांगली, सोलापूर यासारख्या अनेक जिल्हा परिषदेच्या जागावर निवडणूक लढण्याच्या चर्चा सुरू आहेत. जिथे आमची ताकद चांगली आहे अशा ठिकाणी आम्ही या निवडणुकीत ताकदीने लढणार आहोत. महायुतीसमोर आम्ही आमची भूमिका मांडणार असून जिथे योग्य मार्ग निघेल तिथे आम्ही महायुतीतून लढू, नाहीतर स्वतंत्र लढू, असे जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आमदार vinay kore यांनी म्हटलं आहे. ते आज kolhapur त पत्रकारांशी बोलत होते. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्गावरून शेतकरी आणि सरकार आमने सामने आले आहेत. येत्या एक जुलैला बारा जिल्ह्यांत महामार्ग रोखत चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. यासंदर्भात देखील बोलताना आमदार vinay kore यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. शक्तीपीठ महामार्ग संदर्भात दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत. शक्तीपीठ महामार्ग झाला तर त्याचे काय फायदे होऊ शकतात आणि शक्तीपीठ महामार्गात शेतकऱ्यांची जमीन गेली तर काय होणार, शेतकऱ्यांना याची गरज आहे का, अशा वेगवेगळ्या भूमिका आहेत. यासंदर्भात प्रत्यक्ष दोन्ही बाजूने चर्चा होईल, असं आमदार vinay kore म्हणाले. समृद्धी महामार्ग संदर्भात जेव्हा चांगलं अनुदान शेतकऱ्यांना देण्यात आलं त्यावेळी ते सर्व जमिनी देण्यास तयार झाले. रत्नागिरी नागपूर महामार्गला देखील अतिशय चांगलं अनुदान दिल्याने शेतकरी खुश आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षेपेक्षा जास्त पैसे मिळाले. शक्तीपीठ महामार्गासाठी काही शेतकरी शेती घ्या म्हणत आहेत, मात्र काही जणांना राजकारणासाठी मुद्दा हवा असतो. जेव्हा प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू होईल त्यावेळी सरकार आणि विरोधी शेतकरी यांना एकत्र बसवून काही पर्याय निघतो का हे पाहावं लागेल, असेही आमदार vinay kore म्हणाले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.